हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या कुशाजी मळा परिसरातील नानासो माने यांच्या विहिरीत कोल्हा पडला होता. या कोल्ह्याला शेतकऱ्यांच्या जागृतीमुळे वन्यजीव बचाव पथकानं बाहेर काढून जीवदान दिलं. हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या कुशाजी मळा परिसरातील नानासो माने यांच्या विहिरीत गुरुवारी रात्री कोल्हा पडला होता. कोल्ह्याच्या ओरडण्यानं शेताचे मालक नानासो माने यांनी विहिरीत जाऊन पाहिलं असता कोल्हा पडलेला दिसला. त्यांनी काही शेतकऱ्यांच्या मदतीनं कोल्ह्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना यश आलं नाही. ही घटना त्यांनी निसर्गप्रेमी मित्रमंडळाचे अध्यक्ष अमोल पाटील यांना दिली. त्यांनी तत्काळ परिमंडळ वन अधिकारी साताप्पा जाधव यांच्याशी संपर्क साधला. जाधव यांनी वन्यजीव बचाव पथक पाठवून कोल्ह्याला बाहेर काढण्याची तयारी सुरू केली. 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर कोल्ह्याला सुखरूप विहिरीतून बाहेर काढण्यात यश आलं. त्या कोल्ह्याला कोणतीही इजा झाली नसल्याचं पाहून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. या बचाव कार्यात वन्यजीव बचाव पथकातील अमोल चव्हाण, मतीन बागी, ओंकार काटकर, आशुतोष सूर्यवंशी, निसर्गप्रेमी मित्रमंडळाचे डॉक्टर अमोल पाटील, डॉक्टर शुभम कराडे, प्रणव कांबळे आणि शेतकऱ्यांनी सहभाग घेतला.